सध्या आपण आहोत दादर रेल्वे स्थानकावर. आज संध्याकाळी जवळपास पावणे सहाच्या दरम्यान सीएसएमटी स्थानकावर काही रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामुळे रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे ही जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटं उशिराने धावत होती आणि काही रेल्वे अक्षरशः ठप्प झाल्या होत्या. आणि त्यामुळे बरोबर पीक आवरच्या वेळी हे आंदोलन झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता तर सध्या दादर स्टेशन स्थानकावर देखील मोठ्या प्रमाणात जे आहे प्रवाशांची गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि त्यामुळे जे रेल्वे स्थानकावर जे आहे ते लोक थांबले होते आणि त्या बराच वेळ चाळीस ते पन्नास मिनिटं रेल्वे जे आहे ते उशिराने धावत असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे हाल झाले. कामावरून परतणारे जे कर्मचारी होते त्यांचे हाल झाले होते प्रमुखतः. आणि त्यामुळे काही जे कर्मचारी जे होते ते सी एस एम टीच्या ठिकाणी जात असणारी जी ट्रेन आहे त्यासाठी पायी चालत होते. मस्जिद बंदर या ठिकाणी रेल्वे ठप झाल्यामुळे त्या ठिकाणी रुळावरून चालत असताना तीन ते चार प्रवासी जे होते ते त्यांचा जे आहे तर या अपघात झालेला आहे रेल्वेच्या धडकल्याने. आणि अंबरनाथवरून येणारी जी लोकल होती त्या लोकलने या चार प्रवाशांना धडक दिल्याने अक्षरशः तीन प्रवासी जे आहेत ते मृत्युमुखी पावले आहेत. आणि त्यासाठी आता नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. रेल्वे प्रशासनावर देखील प्रश्न उपस्थित केले जातात आणि त्यामुळे अजूनही जे आहे रेल्वेला तुम्ही गर्दी पाहू शकता, मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसते. रेल्वे प्रशासनाला देखील प्रश्न विचारले जात आहेत, मात्र रेल्वे प्रशासन जे आहे उडवाउडवीची उत्तरं देतात. हा संपूर्णपणे खरं तर कर्म ह्या लोकल प्रवाशांकडून जे आहेत ते हा पूर्णपणे कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यावर देखील आरोप आरोप केले जातात. नेमकं काय याचा याचे परिणाम होणार आहेत यापुढे जाऊन हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जे अपघात झाले होते, जे जे तीन ते चार प्रवासी जे आहेत ते तीन प्रवासी मृत्युमुखी पडले आणि एक प्रवासी जे आहे ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने जे आहे जे जे रुग्णालयात सी एस एम टी जवळ असणाऱ्या जे जे रुग्णालयात त्यांचा त्यांना दाखल करण्यात आलं. त्यात उपचारादरम्यान तीन जे प्रवासी होते ते जागीच मृत्यू पावलेत, मात्र एक जो आहे तर कर्मचारी तो गंभीर जखमी असल्याचं सांगण्यात येते. आणि त्यामुळे आता नेमकं काय प्रशासन यावर काय पाऊल उचलणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे मोठा फटका जो आहे तो कर्मचाऱ्यांना बसतोय. चाकण म्हणजे घरी जाणारे जे आहेत प्रवासी त्यांना जो आहे तो मोठा फटका बसलेला आहे. त्यांना चाळीस ते पन्नास मिनिटं रेल्वे पीक आवरच्या वेळेस उशिरा असल्याने मिळेल त्या ट्रेनने ते प्रवास करतायत. अक्षरशः मेलने सुद्धा त्यांनी प्रवास केलेला आहे आणि त्यामुळे जे आहे तो मोठा परिणाम जो आहे तो रेल्वे प्रशासनाने वर देखील याचा परिणाम होतोय. संपूर्ण रेल्वे प्रशासन खरं तर यासाठी जबाबदार आहे, मात्र त्यांना प्रश्न विचारले असता ते उडवाउडवीची उत्तरं देतात. आताच्या आधी सध्या जे आहे तर महत्त्वाचं म्हणजे बिहार निवडणुका लवकरच होणार आहेत आणि त्यामुळे अनेक प्रवासी जे आहेत ते आपल्या गावी चालले आहेत. जे बाहेरून आलेले जे मायग्रंट असतात ते आपापल्या गावी पुन्हा परत आहेत, कारण मतदान करण्यासाठी ते गावी परत आहेत आणि त्यामुळे हा जो आंदोलन होता त्याचा फटका त्यांना देखील बसलेला आहे. त्या रेल्वे लोक त्या त्या ट्रेनला देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. लोक अक्षरशः दरवाजावर लटकून जे आहे ते मेलने प्रवास करतायत. जे प्रवासी जे आहेत ते बिहारला जाणार आहेत, आपल्या आपल्या गावी मतदानासाठी जाणार आहेत, त्यांच्या गर्दी असल्यामुळे त्यांनाही जीवाला धोका आहे. अक्षरशः जीव मुठीत घेऊन जे आहेत प्रवासी या ठिकाणी प्रवास करतायत आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता जवळपास एक तास ट्रेन लेट असल्यामुळे आता जवळपास नऊ वाजले तरी देखील या ठिकाणी काही कर्मचारी जे आहेत ते अजूनही घरी पोहोचले नाही आहेत. अजूनही ते घरी जाण्यासाठी जे आहेत रेल्वे ट्रेनची लोकल सेवेची वाट बघतायत आणि एक तास जवळपास उशीर असल्याने आणि रेल्वेला प्रचंड गर्दी असल्यामुळे लोकल सोडल्या जातात, दुसऱ्या लोकलची वाट पाहिली जाते, मात्र पुन्हा देखील त्या लोकलमध्ये देखील अशाच प्रकारे गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी प्रत्येक रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते. हार्बर आणि सेंट्रल या लाईनवर मुख्यतः परिणाम झालेला आहे, कारण सीएसएमटी स्थानकावर जे आहे या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय, तर या आंदोलनामुळे जो आहे तो तीन प्रवाशांना जवळपास जीव गमवावा लागलाय. ही अत्यंत चिंतेची बाब आहे, ही त्या रेल्वे प्रशासनाने देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन संतोष मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.